News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहमदनगर येथे हिंदू धर्मरक्षक माजी आमदार अनिल भैया राठोड विचार मंचातर्फे भव्य सगर उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. परंपरेनुसार अनेक वर्षांपासून नगर शहरात गवळी समाजाच्या वतीनं सगर हा कार्यक्रम आयोजित केला जातो. यामध्ये दुभत्या जनावरांना तसंच रेड्यांना फुले आणि मोरपिसांनी सजवून हलगीच्या तालावर आणि फटाक्यांच्या निनादात त्यांची मिरवणूक काढण्यात येते. यावर्षी पहिल्यांदाच अनिल भैया राठोड विचार मंचच्या वतीनं नेता सुभाष चौक, चितळे रोड येथे रात्री सगर उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सगर उत्सवात सर्व गवळी समाज बांधव तसेच नगरकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली.
आज या ठिकाणी आमदार अनिल भैया राठोड विचार मंच यांच्या व आपले समस्त गवळी समाज यांच्या वतीने या ठिकाणी भव्य असं सगर महोत्सव उत्सव हे साजरा नेता सुभाष चौकात प्रथमच होतोय. आपण पाहतो हा उत्सव जनरली हा सकाळी करत असतो, पण आपण या नगर शहरात पहिल्यांदा आज आपण रात्री केलेलं आहे आणि या उत्सवाला भरभरून या ठिकाणी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहे. या उत्सवाचा एकच संकल्प आहे, जो समाज बांधव असतात यांना एकत्र करणं व या ठिकाणी सर्वांशी म्हणजे भेटीगाठी घेणं. तर आपण या ठिकाणी आलेल्या सर्व समाज बांधवांचे या ठिकाणी आम्ही सत्कार करून त्यांचे स्वागत करण्यात आलेलं आहे व या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समाज उपस्थित आहे आणि हाच कार्यक्रम आपण त्या ठिकाणी दरवर्षी हे करणार आहे.
दरवर्षी करण्यात येईल.
हा उत्सव ॲक्च्युली असा असतो की त्या ठिकाणी वेगवेगळे जे नगर शहरातील जे म्हशी पाळ पाळणारे असतात, गाईचे म्हशी पाळणारे असतात, ते सगळे आपापल्या वतीने एक वेगळे म्हशींना मोरपीस लावून सजून या ठिकाणी म्हणजे आणतात, त्यांची मिरवणूक काढतात. फटाक्याच्या बाजारात हलगीच्या तालावर हे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.